Hello students, मला एक गंमत सांगा बरं की माझ्या फेसवरून, माझ्या चेहऱ्यावरून तुम्हाला काय वाटतंय बरं? की मी नाराज आहे, मी दुःखी आहे, मी थकलेली आहे की मी आनंदी आहे? सांगा बरं माझ्या फेसकडे बघून किंवा ऑब्झर्व करून. करेक्ट, मी हॅप्पी आहे, बरोबर ना? कारण माझ्या चेहऱ्यावर तसं तुम्हाला दिसतंय, बरोबर? फेस रिडिंग येते ना तुम्हाला, म्हणजे समोरचा व्यक्ती त्याच्या मनात काय चाललंय किंवा त्याच्या चेहऱ्यावर कसे एक्सप्रेशन आहेत यावरून आपण सांगू शकतो की हा थकलाय की ही व्यक्ती रागावले, बरोबर की नाही? किंवा तुम्ही रुसतात तसं एखादी व्यक्ती रुसले, हे सुद्धा आपण फक्त फेसकडे किंवा चेहऱ्याकडे बघून सांगू शकतो, बरोबर ना? मग आता आपण एक पाठ बघणार आहोत तुमच्या इंग्लिशच्या पाठ्यपुस्तकातील Amit feels like this. या पाठामध्ये काय आहे बरं, तर एक अमित आहे, हा तुमच्यासारखाच अमित आहे. मग अमितच्या आयुष्यात म्हणा किंवा अमितच्या रोजच्या वागण्यात, रोजच्या व्यवहारामध्ये त्याला असं काहीतरी असे प्रसंग येतात, हम्म तुमच्या पण येतात ना? मग तसेच अमित मग त्या प्रसंगांना कसा सामोरे जातो किंवा ते जेव्हा प्रसंग येतात तेव्हा त्याच्या चेहऱ्यावर कसे एक्सप्रेशन येतात, बरोबर ना? मग अमितला काय वाटतं आणि त्या त्याच्या जेव्हा त्याला त्या फिलिंग्स येतात तेव्हा त्याचा चेहरा कसा होतो ते आज आपण इथे पाहणार आहोत. हम्म मग आता आपण पाहूयात Amit feels like this. हा, आता मला सांगा, जेव्हा आपल्याला कोणी मारतो किंवा ओरडतो तर आपण नाराज होतो, बरोबर की नाही? मग एखाद्याने कौतुक केलं टीचरने किंवा मम्मी पप्पाने तेव्हा आपल्याला प्रचंड आनंद होतो आणि तो आपल्या चेहऱ्यावरून दिसतो, बरोबर ना? मग आपण म्हणतो ये मी खूप आनंदी आहे, बरोबर की नाही? एखादी एखादं प्राइज मिळतं एखाद्या स्पोर्ट्समध्ये म्हणा, डान्समध्ये तुम्हाला, बरोबर ना? मग तेव्हा आपण असे बसतो का? नाही ना? आपण कसे आपला चेहरा लगेच असा प्रफुल्लित होतो, टवटवीत होतो आणि मग चेहऱ्याकडेच बघून कळतं, हा कुछ तो बात है, काहीतरी ह्याला मस्त गंमत झाले आज ह्याच्या जीवनामध्ये, आणि मग आपला चेहरा तसा टवटवीत होतो, बरोबर? मग असे काही प्रसंग दिलेले आहेत अमित कसा म्हणजे त्या प्रसंगांना फील्स करतो किंवा त्याच्या मनामध्ये कुठल्या फिलिंग येतात आणि त्यानुसार आज आपल्याला इथे बघायचं आहे. पहिल्यांदा इथे काय सांगितले माहितीये का, की असं समजा की तुम्ही अमित आहात. मग अमित तुम्ही जर असतील तर अमितच्या जीवनातले जे काही प्रसंग इथे थोडेफार दिलेले आहेत तर त्यावेळेस तुमचा चेहरा कसा होईल हे इथे तुम्हाला सांगायचं आहे. किंवा तुमचे चेहरेही तिथले, तिथे तुम्ही मला बघताय ना, तिथे बसल्या बसल्या तसे चेहरे तुम्हाला करून दाखवायचे आहेत. ओके, नर्सरीमध्ये मला वाटते तुम्हाला एक पोएम होती, when you are happy and you know it clap your hand, बरोबर की नाही? When you happy and you know it clap your hand. When you happy and you know it and you really want to show it. When you are happy and you know it clap your hand. मग याच्यामध्ये पण काय सांगितलंय बरं, की जेव्हा तुम्ही हॅप्पी आहात, आनंदी आहात, तर तुम्ही टाळ्या वाजवायच्या आहेत, बरोबर? मग पुढे आहे, जर तुम्हाला भूक लागली असेल तर टॅप your बेली म्हणजे पोटावर वाजवा, बरोबर ना? मग ह्या फिलिंग्स आपल्याला लहानपणापासूनच असतात. लहान बाळ सुद्धा भूक लागल्यावर काय करतो, त्याला तर बोलता येत नाही, मग तो आपल्या फिलिंग्स कशा बरं व्यक्त करत असेल की मला भूक लागली असं कसं मम्मीला सांगत असेल, मला आता दूध प्यायचं आहे, बरोबर? तो काय करतो, रडतो. मग जेव्हा लहान बाळ रडते तेव्हा आपण म्हणतो ना, अरे तो रडतोय बघा, कदाचित त्याला भूक लागली असेल, बरोबर ना? हा, मग ह्या ज्या फिलिंग्स असतात किंवा इमोशन्स असतात, भावभावना आपण म्हणतो, त्या अगदी लहानपणापासून आपल्या आयुष्यात असतात. आणि आपण जसजसे मोठे होत राहतो तेव्हा तेव्हा तसतसे आपल्याला फिलिंग्स म्हणजे वाढतातही आणि तसे एक्सप्रेशनही आपल्या चेहऱ्यावर येतात आणि आपण त्यांना तसे रिप्लाय देत असतो किंवा आपल्या चेहऱ्यावर तसे रिफ्लेक्शन आपल्या फिलिंग्सचे येत असतात, बरोबर? मग आता आपण अमित कसा, अमितला कुठल्या फिलिंग्स येतात आणि त्याचे एक्सप्रेशन तो कसा दाखवतो ते पाहूयात. Amit feels like this यामध्ये. Class three, subject English, unit six, sub unit Amit feels like this. तुमच्या पाठ्यपुस्तकातील page number eighty two open करा बरं. आता मुलांना आपल्याला बघायचंय, हा बघा, हा काय दिसतोय बरं तुम्हाला? एक मुलगा, त्याचं नाव अमित आहे. काय आहे बरं? अमित. आता काय सांगितलं इथे वाचा बरं. हा, मी वाचते, हा तुम्ही नीट लक्ष द्या. इमॅजिन. तर हा जो अमित दिसतोय, हा अमित दिसतोय, तर इथे काय लिहिलेलं आहे बरं? तर आपण वाचूयात. हा, मी वाचते, तुम्ही नीट लक्ष द्या. हा, इमॅजिन. इमॅजिन म्हणजे काय बरं? तर कल्पना करा, हं? असं समजा. You R Amit. आपल्याला इथे काय समजायचं आहे की हा जो अमित दाखवलाय की नाही इथे, तर तुम्ही अमित आहात असं समजूयात आपण. हा हा आता पुढे बघूयात.
तर इथे काय सांगितलंय? लिसन म्हणजे ऐका, टू इच सेंटेन्सेस, प्रत्येक वाक्य तुम्ही ऐकायचं आहे. पण कसं ऐकायचं आहे बरं मुलांनो? केअरफुली म्हणजे अगदी लक्ष देऊन, लक्षपूर्वक पूर्ण सेंटेन्स, प्रत्येक सेंटेन्स ऐकायचं आहे. हम्म? आता बघूयात पुढे काय आहे. आता ते सेंटेन्स जेव्हा आपण ऐकणार आहोत मन लावून अगदी लक्षपूर्वक, then make a face to show what it feels. बघा, आपण जेव्हा लक्षपूर्वक ऐकणार आहोत तेव्हा काय करायचंय? मेक अ फेस. फेस म्हणजे तसा तुम्ही चेहरा करायचा आहे. ते एक विशिष्ट पर्टिक्युलर जेव्हा सेंटेन्स तुम्ही ऐकणार आहोत तसा फेस करायचा आहे. कशासाठी? तर to show what it feels. काय सांगतंय ते, काय भावना आहेत त्या सेंटेन्समध्ये, तसाच तुम्ही फेस, तुमचा चेहरा करायचा आहे. आता बघूयात बरं इथे काय सांगितलंय. तेच आपण मराठीत लिहिलंय की तुम्ही अमित आहात अशी कल्पना करा, प्रत्येक वाक्य लक्ष देऊन ऐका आणि अमितला काय वाटेल त्याप्रमाणे चेहरा करून दाखवा. आता इथे अमितला का वाटेल, काय वाटेल ते तुम्ही दाखवायचंय, कारण हा अमित जो आहे ते तुम्ही अमित आहात अशी असा इमॅजिन करायचंय. Okay, ready then? आता बघा इथे काय दिसतंय बरं चित्रात तुम्हाला? हा, अमित काहीतरी शोधतोय असं चित्र बघितल्यावर दिसतंय, बरोबर? पण वरचं वाक्य वाचूयात बरं काय आहे. वाचा बरं माझ्यासोबत. Amit lost his pen. काय समजतंय? अमित हे नाव आहे, बरोबर? लॉस्ट म्हणजे काय बरं? तर हरवलेलं आहे. काय हरवलंय त्याचं? तो काय शोधतोय? तर हिज म्हणजे त्याचे पेन. काय शोधतोय तो? पेन. म्हणजे Amit lost his pen या सेंटेन्सचं मिनिंग आहे अमितचं पेन हरवलेलं आहे. बघा बरं इथे ह्या चित्रात तुम्हाला दिसतंय ना, तो शोधाशोध करतोय. तुम्ही पण असे शोधाशोध करताय ना. बघा, पट्टी एकीकडे टाकले, रुलर ही एकीकडे कंपास आहे, एकीकडे हा हे पेन्सिल पडलेला आहे, तो शोधतोय शोधतोय. हम्म मग अशा वेळेस आता हा जो प्रसंग आहे तर तुम्ही अमित आहात, मग तुमचं पेन हरवलेलं आहे, तेव्हा तुम्ही कसा चेहरा करतील दाखवा बरं. बरोबर, आनंदी तर नसणारच ना तुम्ही, आनंदी चेहरा तर नसणार तुमचा, कसा असणार? अगदी टेन्शन मध्ये आलेले असणार तुम्ही. कुठे गेला माझा पेन, कुठे गेला माझा पेन, तेव्हा तुम्ही चेहरा करून दाखवणार आहात. दाखवा बरं. बरोबर, छान. पुढे आता इथे काय झालंय बघा बरं, काय वाटतंय तुम्हाला? फक्त ह्या चित्राकडे बघून सांगा मला, वरचं वाक्य आपण नंतर वाचूयात. बरोबर, बरोबर ओळखलं. अमितला त्याचा पेन सापडला. मग सेंटेन्स काय म्हणणार इथे बरं? अमित फाउंड. बघा, आधी हरवला होता की नाही पेन त्याचा, आता फाउंड म्हणजे सापडला, हिज म्हणजे त्याचा पेन. अमितला त्याचा पेन सापडलेला आहे. मग इथे दोन शब्द आपण शिकलोय बघा बरं, कुठले? Lost, L O S T, lost. त्याच्या अपोजिट काय आहे? लॉस्ट म्हणजे हरवणे. त्याच्या अपोजिट आत्ता आपण हा शब्द बघा इथे बघतोय, सापडणे, बरोबर. मग लॉस्टच्या अपोजिट इथे आपण म्हणू शकतो found, F O U N D, found, बरोबर. लॉस्ट वर्सेस किंवा लॉस्ट अपोजिट फाउंड. लॉस्ट म्हणजे हरवणे, फाउंड म्हणजे सापडणे. समजले हे दोन शब्द तुम्हाला? गुड. मग आता फाउंड जेव्हा त्याचं पेन त्याला मिळालेलं आहे तेव्हा सांगा बरं मला चेहरा कसा असेल अमितचा? बरोबर, तर हॅपी असणार आहे की अरे वा, माझा पेन एकदाचा सापडलाय. मग तसा चेहरा आता तुम्ही करून दाखवायचा आहे. छान. पुढे काय होते बघूयात. हा, आता काय दिसतंय बरं इथे या चित्रात? असं दिसतोय एक मोठा मुलगा आहे आणि तो आहे ना अमितला काय देतोय बरं, असे धक्के देतोय, बरोबर, धक्का देतोय, असा जोरात ढकलतोय. मग हे चित्र आहे. मग आता हे सेंटेन्स कसं असणार आहे? A big boy pushed Amit. काय करत आहे हा मुलगा? पुश म्हणजे ढकलत आहे किंवा धक्का देत आहे, बरोबर ना? मग आता अमितला जर हा मुलगा जबरदस्ती ढकलत असेल तर अमितचा चेहरा कसा होईल सांगा बरं, करून दाखवा. बरोबर, तो घाबरणार की नाही, अगदी राग पण येणार थोडाफार आणि घाबरणार पण. मग पुश म्हणजे आपण इथे बघूया ढकलणे. हम्म, हा शब्द लक्षात ठेवा. A big boy pushed Amit. हा, आता पुढे बघूयात. Amit climbed a big hill. आता आपल्याला या चित्रात दिसतंय की अमितच्या चेहऱ्यावर बघा इकडे काय दाखवलेलं आहे, घाम इथे पडत आहे की नाही चेहऱ्यावरून, हो ना, टिप टपकत आहे घाम. मग इथे काय दिलेलं आहे सेंटेन्स वाचूयात बरं. Amit climbed a big hill.
आता मराठीत आपण म्हणूयात की हा डोंगर चढतोय, टेकडी चढतोय, बरोबर? मोठी टेकडी चढतोय. मग इंग्लिशमध्ये त्याला काय म्हणूयात आपण? अमित क्लाइम्ड म्हणजे चढणे, अ बिग मोठी, हिल म्हणजे टेकडी. आणि मग ही एवढी मोठी टेकडी तो चढतोय, त्यामुळे त्याला अमितला काय इथे दाखवलेलं आहे? घाम आलाय त्याला भरपूर चालून चालून, बरोबर? मग इथे आपण शब्द शिकलो क्लाइम्ब. क्लाइम्ब म्हणजे चढणे. मग जेव्हा तुम्हीही एका म्हणजे भरपूर चालता, कुठेतरी गावाला जाणार किंवा कुठे भरपूर आपण चालतो तेव्हा, किंवा भरपूर खेळतो आपण, बरोबर, ग्राउंडवर, शाळेत म्हणा, घरी, तेव्हा आपण पण काय होतो, थकतो, बरोबर? मग थकल्यावर कसा चेहरा करायचा सांगा बरं, कसा होतो थकलेला चेहरा? हो, तसा सेम आपण पण असं अगदी चेहरा थकल्यावर डोळे किंवा एक्सप्रेशन आपले बदलतात, बरोबर? आता पुढे बघूयात. पुढचं वाक्य वाचायच्या आधी चित्रात बघून मला सांगा काय आहे बरं? अमित समोर काय बसलेला आहे? टायगर. मग टायगर जर बस तुमच्या समोर आला, आता तुम्ही अमित आहेत असं आपण समजलंय, बरोबर? मग जर तुमच्या समोर टायगर आला तर तुमचा चेहरा कसा होणार आहे सांगा बरं? <laughs> बरोबर, अगदी भीती वाटेल की नाही? म्हणजे फार भीती की समोर अचानक आपल्या वाघ आलाय आणि आपले तर तत तत पप पप होईल की नाही? म्हणजे तसाच चेहरा इथे अमित करणार आहे किंवा तुम्ही करणार आहात, कारण आधी इथेच काय सांगितलेलं आहे की तुम्ही अमित आहात असं समजायचं आहे. मग वाक्य काय होईल बरं? सेंटेन्स वाचूयात. अमित सॉ म्हणजे बघ, सीचा भूतकाळ सॉ म्हणजे पाहिलं. अमितने कुणाला पाहिलं, काय पाहिलं? अ टायगर, वाघ दिसला त्याला, वाघाला त्याने पाहिलं अमितने. आणि मग तसे एक्सप्रेशन कसे येणार ते तुम्ही मला आता करून दाखवायचे आहेत वाघाला बघितल्यावर. मस्त एकदम भीती वाटते ना अगदी. हा, मग इथे आता आपण कुठला शब्द शिकलोय बरं? सॉ. सी म्हणजे बघणे किंवा पाहणे आणि सीचा पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ आहे सॉ म्हणजे पाहिले. हम्म, आता पुढे बघूया. <laughs> बघा आम्ही कसलं चित्र आहे, इंजेक्शन, डॉक्टर आहे, त्यांच्या हातात मोठं इंजेक्शन आहे आणि अमित तिथे समोर बसलेला आहे. अमितचे बघा हात असे जोडलेले आहेत. बापरे, इंजेक्शन बघितलं तर मला सुद्धा भीती वाटते, मग आपल्याला सगळ्यांनाच भीती वाटते की नाही इंजेक्शनची. त्यामुळे मग इंजेक्शन समोर आल्यावर आपण कसे करतो बरं?
एकदम हात बीत जोडून असे डोळे बंद करतो, देवा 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 बोलतो, बरोबर की नाही? मग अशा वेळेस जेव्हा तुम्ही अमित आहात आणि तुमच्यासमोर डॉक्टर इंजेक्शन घेऊन आलाय तेव्हा तुमची फेस तुमचा फेस किंवा तुमच्यात काय फिलिंग येईल बरं? तसा फेस आता तुम्हाला इथे करून दाखवायचा आहे, कारण तुम्ही अमित आहात, बरोबर? हां, दाखवा बरं कसं करणार. गुड. मग आता आपण सेंटेन्स बघूयात. हा, Amit takes an injection. आता अमित काय करतोय? टेक म्हणजे घेतोय, बरोबर? म्हणजे डॉक्टर त्याला देत आहेत. काय देत आहेत? An injection. इंजेक्शनची स्पेलिंग बघा किती मोठी आहे, वाचायची परत परत आणि पाठ करायची. हा, तर अमित इंजेक्शन घेतोय तेव्हा त्याचा चेहरा हा वेगळा होणार आहे, भीतीदायक, त्याला भीती वाटणार आहे, बरोबर? चालेल, आता पुढे बघूयात बरं काय आहे. आता टीचर दिसतायत, बरोबर ना? तुमच्या टीचर अशा असतात. मग टीचर काय म्हणतायत बरं? काहीतरी सांगत आहेत अमितला. काय सांगतायत वाचूयात. हा, Teacher told Amit to sing a song. काय सांगत आहेत तुमच्या टीचर? टोल्ड म्हणजे सांगत आहेत काय? टू सिंग, सिंग म्हणजे गाणे, गायन करणे, आणि अ सॉन्ग, सॉन्ग म्हणजे एखादं गाणं गायला सांगत आहेत. मग जेव्हा तुमच्या टीचर तुम्हाला अमितला गाणं गायला सांगतात तेव्हा काय होतं बरं? तर आपल्याला कधी कधी ना लाज वाटते, बरोबर की नाही? एवढ्या सगळ्यांसमोर कसं गाय गायचं, किंवा आपला आवाज थोडा वेगळा असतो, मग कसं गाणार? तेव्हा आपण थोडेसे कसे लाजतो, बरोबर की नाही? तुम्ही नाही लाजत म्हणा, तुम्ही तर हुशार आहात, ब्रेव, शूर आहात की नाही? पण मग इथे काय सांगितलंय? अमित लाजतोय. मग अमित जर लाजत असेल तर चेहरा, त्याचा फेस कसा होईल बरं? कारण त्याच्यामध्ये फिलिंग कुठली आहे? शायनेसची, बरोबर? मग शायनेस त्याच्या चेहऱ्यावर तो येईल आणि तसा चेहरा आता मला तुम्ही करून दाखवा. व्हेरी गुड, मस्त लाजतात हा का. आता पुढे बघूयात. Amit got a prize, म्हणजे अमितला काय मिळालेलं आहे? बक्षीस. बघा बरं, बक्षीस हातात आहे ना, त्याच्या ट्रॉफी हातात आहे, बरोबर? आताच त्याची क्रीडा स्पर्धा झालेली ना, तर त्याला ट्रॉफी मिळाली. हम्म मग तुम्हाला पण मिळते की नाही धावण्यात, गाण्यात, डान्समध्ये, लंगडीत, कबड्डीत, हो की नाही? मग अशा वेळेस जेव्हा प्राईज मिळतं आपल्याला एखादं, तेव्हा आपल्या किती आनंद होतो, कोणाला सांगू कोणाला नाही. अगदी म्हणजे जे आपण खेळून दमलेलो असतो तो सगळा थकवा आपला गायब होतो जेव्हा आपल्याकडे पण अशी ट्रॉफी येते, बरोबर की नाही? मग अमितला पण ट्रॉफी मिळाले, आता काय होणार बरं? अमितचा चेहरा एकदम टवटवीत, हॅपी होणार अगदी अमित. मग इथे सेंटेन्स काय दिले? Amit got a prize. Prize म्हणजे बक्षीस मिळालंय त्याला, बरोबर? मग तसा चेहरा दाखवा बरं तुम्ही करून. ये आपण म्हणतो ना, ये जिंकलो आम्ही, जिंकलो, मी जिंकलो, अशा वेळेस होणारा चेहरा आता तुम्ही करून दाखवायचा. आपला चेहराच नाही तर आपले हात, आपली पूर्ण बॉडी अशी हे होते, बरोबर की नाही, फ्रेश होते आणि आपण अगदी नाचायला सुरुवात करतो. मग असाच फेस या फिलिंगमध्ये आपल्याला इथे करून दाखवायचा आहे. आता पुढे बघूयात. हा, अमित काय म्हणत आहे इथे? काहीतरी चित्रात बघा बरं, ह्या चित्रात काय दिसते तुम्हाला? हा बघा, आता इथे सूर्य आहे, सन, हम्म इथे बर्ड्स आहेत, बरोबर? म्हणजे हे कधीच असणार बरं चित्र? बरोबर, सकाळचं चित्र आहे. रस्त्यावर इकडे रस्ता दिसतोय, बरोबर? मग अशा वेळेस अमित काय म्हण म्हणतोय बरं त्या काकांना, बघूयात आपण. हा, इथे लिहिलेलं आहे, Amit is saying good morning. काय म्हणतोय अमित? गुड मॉर्निंग, म्हणजे सकाळ आहे, त्यामुळे अमितला ते काका दिसले. मग तुम्ही बघ, तुम्ही पण बघा, जेव्हा टीचर वर्गात येतात, तुमच्या क्लासमध्ये येतात सकाळी, तेव्हा तुम्ही काय म्हणता टीचरला? गुड मॉर्निंग मॅडम, किंवा सर असतील तर गुड मॉर्निंग सर, बरोबर ना? ह्या अशा हेच वेल मॅनर्स आहेत, बरोबर? गुड मॅनर्स आपण म्हणतो त्यांना. मग अमित पण तुमच्यासारखाच हुशार आहे. मग अमितला सकाळी सकाळी हे काका भेटले. मग ह्या काकाने सांगित काका भेटल्यावर अमित काय म्हणाला? गुड मॉर्निंग, बरोबर ना? हा, मग गुड मॉर्निंग आपण जेव्हा बोलतो तेव्हा हे असे फेस करून दाखवायचं आहे. पुढे आहे Amit is saying good night. बघा आता गुड नाईट म्हणजे ही काय आहे? रात्र झालेली आहे, बरोबर ना? इथे मून दिसतोय, स्टार्स दिसतात. मग ते काका त्याला परत रात्री भेटले तेव्हा अमित म्हणतो गुड नाईट अंकल किंवा गुड नाईट म्हणतोय, बरोबर? मग गुड नाईट म्हणताना कसा आपला चेहरा किंवा फेस होणार आहे ते तुम्ही दाखवायचं आहे. आता बघा इथे copy any three of these sentences and draw proper faces for each. बघा इथे काय करायचं आता तुम्हाला काम आहे. पहिला सेंटेन्स वाचूयात, Amit lost his pen. मग ह्या सेंटेन्समध्ये जर अमितचा पेन हरवला तर फेस कसा होईल? आता इथे असा एक फेस दिलाय ना, तसाच फेस तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे करायचे आहेत की हरवला पेन तर कसं करणार. नंतर अमित फाउंड his pen, सापडला पेन, तर मग इथे चेहरा कसा येणार बरं? सापडला तर तो कसा होणार? आनंदी. असे चेहरे तुम्ही करायचे आहेत आणि मेन ड्रॉ करायचे आहेत, कारण इथे दिले ड्रॉ प्रॉपर फेसेस, बरोबर? हे वाक्य वाचायची आणि तसे फेसेस तुम्ही बघायचे आहेत. मग पुढे a big boy pushed Amit, Amit climbed a big hill, Amit saw tiger, Amit takes an injection. आत्ताच आपण हे सर्व सेंटेन्सेस वाचलेले आहेत आणि त्याप्रमाणेच काय करायचंय तुम्हाला, इमोजीज दाखवायचे आहेत, ड्रॉ करायचे आहेत. बघितलं आपण आत्ताच की अमित, तुम्ही होतात ना अमित, हा मग अमितला वेगवेगळ्या प्रसंगी वेगवेगळे फिलिंग्स आल्या आणि त्या फिलिंग्स आपण इमोजीद्वारे इथे ड्रॉ करायचा आहे. हा तुमचा होमवर्क आहे. ओके बाळांनो, चालेल मग पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.